होता जीवा म्हणून वाचला शिवा असं म्हणतात. आता तीच वेळ होती बहीण म्हणून वाचली महायुती असं म्हणण्याची आली आहे. असं का? तर महाराष्ट्रामध्ये महायुतीची एक हाती सत्ता हे अख्ख्या महाराष्ट्राच्या दृष्टीने एक कोडं होऊन बसलंय. आता ते का? तर अगदी विधानसभा निवडणूक होईपर्यंत महायुती महाराष्ट्रात घंटागळा खाते की काय असंच वाटत होतं. पण विधानसभा निवडणुकीनंतर मात्र exit poll आणि प्रत्यक्ष निकालात चित्र वेगळंच दिसलंय. आता हा विजय नक्की महायुतीला कसा मिळाला, काय आहेत या विजयाची कारणं, कोणते आहेत या दरम्यान विचारात घेतलेले मुद्दे, चला पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय स्वागत करतो आपणा सर्वांचं प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवर. देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी सुरुवातीला तीन तिगडा काम बिघडा असं महाविकास आघाडीकडून बोलण्यात आलं होतं. राज्यामध्ये महायुती विरुद्ध वारे वाहू लागले होते. लाडकी बहीण, युवा कार्य प्रशिक्षण, शेतकऱ्यांना कर्जमाफी, वीज माफी यांसारख्या योजना महाराष्ट्राची तिजोरी खाली करत अर्थव्यवस्थेचा ठणठण गोपाळा करते की काय असं म्हटलं गेलं. पण ऐन निवडणुकीच्या वेळी निकालात चांगलाच ट्विस्ट आलाय. पण हा ट्विस्ट नेमका का आला? महायुतीला इतकं घवघवीत यश कसं मिळालं? काय आहे याचे एक्स फॅक्टर्स? चला सविस्तर पाहूया. 23 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी 6 वाजेपर्यंत समोर आलेल्या कलानुसार महायुतीत भाजपाला 137, shiv sena शिंदे गटाला 57, राष्ट्रवादी अजित पवार गटाला 41 जागा मिळाल्या होत्या. दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीमधील ठाकरे गटाला 16 जागांवर आघाडी, तर राष्ट्रवादी sharad pawar गटाला 14 जागांची आघाडी आणि काँग्रेसला 20 जागांची आघाडी मिळाली होती. आता हा निकाल असा का लागला? यासाठी पहिलं कारण ते म्हणजे मुख्यमंत्र्यांची माझी लाडकी बहीण योजना. अजित पवारांनी सुद्धा या निवडणुकीच्या यशाचे श्रेय या योजनेला दिलंय. आता जेव्हा आपण मध्य प्रदेश सरकारमध्ये बघितलं तेव्हा सुद्धा लाडकी बहीणने मध्य प्रदेशात भाजपला सत्ता मिळवून दिली होती. त्यामुळे महाराष्ट्रात सुद्धा लाडक्या बहिणीचा हा फॅक्टर चांगलाच इफेक्टिव्ह झाल्याचं पाहायला मिळतोय. लोकसभेच्या निवडणुकीत महायुतीला महाराष्ट्रात मोठा धक्का बसला होता, तर महाविकास आघाडीला मोठं यश मिळालं होतं. मात्र विधानसभेच्या निवडणुकीत उलट चित्र पाहायला मिळालं. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर महायुतीच्या सरकारने लाडकी बहीण योजना आणली. या योजनेच्या माध्यमातून राज्यातील 2 कोटीहून अधिक महिलांना दर महिन्याला 1500 रुपये दिले जातात. त्यामुळे निवडणुकीत महिला मतदारांचा टक्का वाढला आणि या योजनेचा महायुतीला मोठा फायदा झाला. दुसरीकडे महाविकास आघाडीने त्यांचं सरकार आल्यास 3000 रुपये देण्याचं आश्वासन दिलं होतं. पण मग असं आश्वासन देऊनही महाविकास आघाडीला मतं का मिळाली नाहीत?
तर काँग्रेसमध्ये कर्नाटक आणि तेलंगणा सरकारचं उदाहरण देत काँग्रेसमध्ये राज्यात योजना राबवण्यात अपयशी ठरल्याचा आरोप करत जोरदार प्रचार करण्यात आला होता. त्यामुळे महायुतीसाठी लाडकी बहीण योजना निर्णायक ठरल्याचं बोललं जात आहे. आता दुसरं कारण म्हणजे तुम्हाला बटोगे तो कटोगे, एक है तो सेफ है असे नारे दिलेले नक्कीच आठवत असतील. त्याचबरोबर तुम्हाला जर हिंदुत्व महाराष्ट्रात शाबूत राखायचं असेल तर तुम्हाला महायुतीशिवाय पर्यायच नाही असंही प्रचारांमध्ये बोललं गेलं होतं. त्यामुळे हा येतो तो धर्माचा मुद्दा. आता अर्थात केवळ महाराष्ट्रामध्येच नाही तर भारतात राजकारणात धर्म आणला तर सगळेच त्या धर्माकडे आकर्षित होतात. विधानसभेच्या निवडणुकीत हे जाती आणि धर्माचे मुद्देही गाजले. यामध्ये उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी महाराष्ट्रात बटेंगे तो कटेंगे अशी घोषणा दिली. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक है तो सेफ है अशी घोषणा दिली आणि यामुळे बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है अशा घोषणांमुळे राज्य ढवळून निघालं. दुसरीकडे महाविकास आघाडीने या विरोधात जशास तसं उत्तर दिल्याचं दिसलं नाही. या घोषणांमुळे शहरी आणि ग्रामीण भागात हिंदू मतदार जातीपातीच्या पलीकडे महायुतीच्या मागे उभा राहिल्याचं या माध्यमातून दिसून येत आहे. तसेच महाविकास आघाडीच्या विरोधात प्रचार करताना विशेषतः उद्धव ठाकरे यांच्या विरोधात महायुतीने वोट जिहादचा आरोप केला होता. तसेच महाविकास आघाडी वोट जिहाद करत असेल तर आम्हाला धर्मयुद्ध करावं लागेल असं उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी म्हटलं होतं. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात धर्मयुद्ध शब्दावरून चांगलंच महाभारत रंगलं होतं. त्यामुळे या घोषणा निवडणुकीत महत्वाच्या ठरल्यात. आता मराठा आरक्षण आणि त्या विरोधात ओबीसी हे समीकरण जर तुम्हाला आठवतच असेल, या निवडणुकीत मराठा आरक्षणाचा मुद्दा आणि मनोज जरांगे हे दोन्ही मागे पडले, पण ओबीसी मुद्दा मात्र निवडणुकीत चांगलाच गाजला. महायुतीने ओबीसी मतदारांना आधीच एकत्र करून ठेवलं होतं. भारतीय जनता पक्षाने ओबीसी मतांची एकजूट कशी राहील याची काळजी घेत निवडणुकीच्या काळात राज्यातील जवळपास सर्वच मतदारसंघात ओबीसी संघटनांच्या नेत्यांच्या बैठका घेत मतांचा ध्रुवीकरण होऊ नये याची पुरेपूर काळजी भाजपाने घेतल्याचं बोललं जात आहे. तसेच माधव हा पॅटर्न म्हणजेच माळी, धनगर आणि वंजारी देखील या निवडणुकीत महत्वाचा ठरलेला दिसतोय. आता मुख्य मुद्दा येतो तो म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा. लोकसभेमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा महाराष्ट्रासाठी फारसा ऍक्टिव्ह नव्हता. त्यातच भाजपाच्या एका मोठ्या नेत्याने राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विरोधात विधान केलं होतं. त्याचीही चर्चा मोठ्या प्रमाणात झाली होती. पण विधानसभेत मात्र तो चांगलाच ऍक्टिव्ह झालेला पाहायला मिळाला. लोकसभा निवडणुकीनंतर भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघांमध्ये महत्वाची बैठकी पार पडल्या. त्यानंतर त्या विधानसभेच्या निवडणुकीत राष्ट्रीय स्वयंसेवक संघ देखील ऍक्टिव्ह दिसला.
यामध्ये विशेषतः संघ परिवारातील सर्व संघटनांनी एकजुटीने सजग रहो हे अभियान राबवलं. अधिकाधिक मतदान करण्यासाठी आवाहन करण्यात आलं. या शहरांमध्ये मोठा प्रतिसाद मिळाला. लोकसभा निकालात धक्का बसल्यानंतर भाजपाने सूक्ष्म नियोजन केल्याचाही फायदा चांगलाच पाहायला मिळतोय. त्याचप्रमाणे महायुतीला एकनाथ शिंदे, devendra fadnavis आणि अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील कणखर आणि कोऑर्डिनेटेड नेतृत्वाचा फायदा महायुतीला झाला. या त्रिकुटाच्या समन्वयाने महाविकास आघाडीसारख्या विरोधी आघाड्यांमधील अंतर्गत गटबाजीला विरोध करून ऐक्य आणि आत्मविश्वास निर्माण करण्यास मदत केली. आज सुरुवातीला आपण पाहिलं तर महाविकास आघाडींमध्ये एकमेकांमध्ये ऐक्य नसल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. अर्थात महायुतीमध्ये सुद्धा जागा वाटपावरून मतभेद होते, त्यामुळे बंडखोरी ही मोठ्या प्रमाणात झाली. पण सरते शेवटी महायुती ही एकजुटीने लढली. त्याचप्रमाणे त्यांचा प्रचारही मजबूत होता. याचा फायदा महायुतीला विधानसभेच्या निवडणुकीत नक्कीच झाला. आता वैयक्तिक अजित पवारांबाबत बोलायचं झालं तर अजित पवारांच्या NCP गटाच्या समावेशामुळे महायुतीचे आव्हान विशेषतः ओबीसी, मराठा आणि शेतकरी यांच्यात व्यापक झाले, कारण पश्चिम महाराष्ट्रात अजित पवारांचे मोठे वर्चस्व आहे. शिवाय या निर्णयांमुळे पारंपरिक राष्ट्रवादी समर्थकांमध्ये फूट पडून विरोधकांच्या वोट बँकही कमकुवत झाल्या. लोकसभेमध्ये मात्र अजित पवारांमुळे महायुतीला तोटा झाला असं म्हटलं गेलं होतं. अर्थात तेव्हा राष्ट्रवादीमध्ये फूट हा नाजूक विषय होता, पण देर आहे दुरुस्त आहे प्रमाणे बारामतीने यंदा अजित पवारांना साथ दिली. त्याचप्रमाणे पश्चिम महाराष्ट्रातही अजित पवारांसोबत महायुतीचा प्रभाव कायम राहिला. याचाही फायदा महायुतीला विधानसभा निवडणूक जिंकण्यात झाला. पायाभूत सुविधांच्या विकासावर युतीचा भर, समृद्धी महामार्ग, शहरी भागातील मेट्रो प्रकल्प आणि ग्रामीण भागातील जलसंधारण योजना यांसारख्या उपक्रमांसह लोकसंख्येतील मतदारांना आव्हान केले. भाजप, शिवसेना, शिंदे गटाने हे प्रकल्प त्यांच्या कारभाराच्या यशाचे उदाहरण म्हणून दाखवले. PM किसान, उज्ज्वल योजना आणि गृहनिर्माण उपक्रम यांसारख्या योजनांसाठी महाराष्ट्राला केंद्र सरकारकडून महत्त्वपूर्ण पाठिंबा मिळाला. याचा थेट परिणाम ग्रामीण आणि निम शहरी शहरांमध्ये मतदारसंघांवर झाला. महायुतीने प्रचारादरम्यान हे फायदे प्रभावीपणे अंडरलाईन केले. आणि शेवटी येतो तर सोशल मीडियाचा प्रभाव आणि वापर. जशा योजना, शासकीय काम, समाजकाम महत्वाची, तेवढ्याच सध्याच्या काळामध्ये सोशल मीडियावरचा प्रभाव सुद्धा महत्वाचा आहे. महायुतीने त्यांचा तगडा प्रचार केला. मग त्यांची बस, रेल्वे, डिजिटल प्लॅटफॉर्म्स काहीही सोडलं नाही. त्याचप्रमाणे सोशल मीडिया इन्फ्लुएन्सरनाही सोडलं नाही. बसमध्ये महिलांना 50% सूट यांसारख्या योजनांचे मार्केटिंग केलं. यामुळे महायुतीचे मतदार किंवा एकूणच तरुण मतदार हे जास्त प्रमाणात आकर्षित झाले. त्यांच्या मेसेजिंगमध्ये यश, स्थिरता आणि मजबूत सरकारच्या चांगल्या भविष्याच्या वचनावर लक्ष केंद्रित केले गेले होते. याचाही चांगलाच फायदा महायुतीला विधानसभा निवडणुकीत झाला.
अशी एकूणच काही कारणं, फॅक्टर्स आहेत ज्यामुळे यंदाच्या विधानसभा निवडणूक अर्थात महायुतीने चांगलीच गाजवली. आता महायुतीचे त्यांचे आश्वासन पूर्ण करण्याची जबाबदारी सुद्धा वाढली आहे. लाडकी बहीण, युवा कार्य प्रशिक्षण, शेतकऱ्यांची कर्जमाफी यांसारख्या काही प्रमुख योजनांमुळे महाराष्ट्राच्या तिजोरीवरचा भार वाढलाय. तो भार आता त्यांनी कंट्रोलमध्ये आणावा लागणार आहे. यानंतरच त्यांच्या नवीन योजना आणि आधीच्या योजना त्या चांगल्या प्रकारे ऍक्टिव्ह होऊ शकतात. याचा विचार करणं आता महायुतीला भाग आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? महायुतीचं जिंकणं हे महाराष्ट्राच्या भल्याचं का? महायुती त्यांचे आश्वासन पूर्ण करणार का? महायुतीच्या या टर्ममध्ये महाराष्ट्राची तिजोरी पुन्हा एकदा भरणार का? महाराष्ट्राचा विकास महायुतीच्या माध्यमातून साध्य होणार का? याबाबत तुमचं मत कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्राईम संवाद यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.